खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कुरुंदवाड महापुरात स्थानिक प्रशासनाचं दुर्लक्ष, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील. कुरुंदवाड येथील स्थानिक प्रशासनानं महापूर येण्याच्या चोवीस तास अगोदर पूरग्रस्तांचे स्थलांतरित करणं आवश्यक होतं, मात्र स्थानिक प्रशासनानं दुर्लक्ष केल्यामुळे याचा त्रास येथील पूरग्रस्तांना बसला आहे, अशी खंत आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी येथील पूरग्रस्तांच्या एस के पाटील महाविद्यालय व दत्त महाविद्यालय निवारा शेडला भेट दिली या प्रसंगी व्यक्त केली.
इथली सुद्धा पुराची बैठक पूर आल्यावर झाली असं लोक त्या ठिकाणी सांगतात. मुळात एक महिना आधी पुराची बैठक व्हायला पाहिजे होती, सीओनी जबाबदारी घ्यायला पाहिजे होती, तहसीलदार असतील, प्रांत असतील, महिन्यापूर्वी या लोकांशी चर्चा. आता काही महिला सांगतात अगदी पाणी घरात शिरल्यावर आम्हाला बाहेर काढायला सांगितलं. तसं नाही, त्यांना चोवीस तास आधी, अठ्ठेचाळीस तास आधी सांगायला पाहिजे होतं की बाबा पाण्याची लेवल वाढत चाललेली आहे, तुम्ही बाहेर काढा. संसार उपयोगी साहित्य घेऊन लोक बाहेर आले असते. थोडा कुठंतरी निष्काळजीपणा साधारणपणे सगळीकडे दिसतोय. आता अक्कीवाट किंवा या गावामध्ये शिरोळला बोटी ठेवण्याऐवजी कुरुंदवाडमध्ये ठेवायला पाहिजे, म्हणजे ताबडतोब आजूबाजूला बोटी त्या ठिकाणी पोचू शकतील. थोडं यावेळी बैठका किंवा मॅनेजमेंट थोडं कुठंतरी कमी पडलेलं दिसून येतं. त्यामुळे आता नुकसान भरपाईसाठी जास्तीत जास्त लवकरात लवकर पंचनामे व्हायला पाहिजेत. माझं शेतकऱ्यांना सुद्धा आव्हान आहे, आपापल्या शेतातले फोटो काढून ठेवा, व्हिडिओ काढून ठेवा. पाणी जसं ओसरल तसे पंचनामे चालू होतील, परंतु किमान आपल्याकडे काही पुरावे आपण ठेवले पाहिजेत की बाबा काय झालं काय नाही. आणि आमचाही आग्रह आहे प्रशासनाला की ताबडतोब त्या ठिकाणी त्यांनी द्यावेत पंचनामे करून नुकसान भरपाई. ज्यांच्या घरात पाणी आलेलं आहे अठ्ठेचाळीस तास पाणी राहतं. दोन हजार तेवीसचा जी आर आहे, त्याला किती पैसे द्यावेत, पाच हजार दहा हजार रुपये द्यावे, ते ते आलेत का नाही मला माहीत नाही. अठ्ठेचाळीस तास ज्यांच्या घरात पाणी आले त्यांचे अजून नाही, हां, ते लवकर द्यायला पाहिजेत.
अजून एक रुपये सुद्धा नाही.
किमान त्याला तात्पुरती मदत ही सरकारनं ताबडतोब द्यायला पाहिजे. त्या दिवशी कलेक्टर ऑफिसला बैठक झाली, त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या अधिकाऱ्यातनं पैसे द्यावेत असं सु तिथं चर्चा झाली. त्याला चर्चा होऊन आता आठ दहा दिवस झाले.
काँग्रेसचे आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी कुरुंदवाड येथील पूरग्रस्त भागासह येथील एस के पाटील महाविद्यालयात व दत्त महाविद्यालय येथे निवारा शेडमधील पूरग्रस्तांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी पूरग्रस्तांना कोणत्या सुविधा मिळत आहेत याची माहिती घेतली. ते बोलताना पुढे म्हणाले, अनेक पूरग्रस्तांनी तक्रारी केल्या आहेत की पूर आल्यानंतर आम्हाला स्थलांतर होण्याच्या सूचना दिल्या आहेत, यामुळे आम्हाला याचा त्रास झाला. या सर्वस्वी जबाबदार येथील स्थानिक प्रशासन असल्याचंही सांगितलं. प्रशासनाने तात्काळ येथील पूरग्रस्तांना मदत पोहोचवणं गरजेचं आहे. येथील पूरग्रस्तांना तात्काळ सानुग्रह अनुदान व शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं आहे त्याचे पंचनामे तात्काळ करून नुकसान भरपाई द्यावी असंही यावेळी बोलताना म्हणाले. तसेच येथील नगर परिषद प्रशासनाने पूरग्रस्तांना सुविधा देण्यासाठी कमी पडली आहे असंही आमदार पाटील म्हणाले. यावेळी गणपतराव पाटील, जयराम पाटील, चंगेज खान पठाण, मुख्य अधिकारी टीना गवळी, विजय पाटील, मीना जमादार, विनया घोरपडे, अनंत धनवडे, रणजित पाटील, वैभव उगळे, बाबासाहेब सावगावे, प्राध्यापक सुनील चव्हाण, राजू आवळे, दयानंद मालवेकर, तानाजी आलासे, नितीन बागे, सरफराज जमादार, अक्षय आलासे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.